नमस्कार शेतकरी मित्रांनो, झी अपडेटमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये आले की नाही हे तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. अशा पद्धतीने चेक करायचे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून अगोदर नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि PM किसान योजनेचे पैसे टाकले होते. काही शेतकऱ्यांना खाते पैसे मिळाले नाही, शेतकऱ्यांना ते पैसे मिळाले नाहीत, पण चेक कसं करायचं शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला चेक करता येईल तुमच्या मोबाईलवर. तर शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, तुमचे पैसे तुमच्या खात्यावर नक्कीच येतील आणि तुम्हाला बघायला पण भेटेल आपल्या मोबाईलवरती. तर त्यानंतर तुम्हाला लिंक पण भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना रजिस्टर नंबर माहीत नाही, तो नंबर कसा काढायचा तो आपण आता पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघू. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.